बातमी आता कल्याणमधून आहे. कल्याणला सुद्धा जोरदार पावसानं झोडपलंय. खडवली, उल्हास आणि काळू नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली. खडवली नदीवरचा उड्डाण पूल पाण्याखाली गेला. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनासाठी पूल पूर्णपणे बंद करण्यात आला असून वाहतुकीवर याचा परिणाम झाला. नदीकाठच्या नागरिकांचं स्थलांतर करण्यात आले. तहसीलदारांनी आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. मुसळधार पावसामुळे सखल भागातल्या रस्त्यांवर पाणी साचायला आता सुरुवात झाली आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
संपूर्ण राज्यामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. अनेक जिल्हे जे आहेत ते पाण्याखाली देखील गेलेले आहेत. आज मुंबई, पालघर, रायगड आणि त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा आहे. ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जे आहे ते हवामान खात्याने सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू होती. मात्र एक तासापासून पावसाचा जोर हा वाढलेला आहे. मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कल्याणचे सकल भागातली जे रस्त्यांवरती पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता महानगरपालिकेने सकल भागात जिकडे पाणी साचते तिथे पंप देखील लावण्यात आलेले आहे. मात्र पाणी जे आहे हे साचलेलं आहे, त्यामुळे वाहतुकीवरती देखील याचा परिणाम झालेला आहे. त्यामुळे पावसाचा जोर आणखी कायम राहिला तर आणखीन जे आहे पाणी जे आहे साचू शकतं. कॅमेरामन विशाल थोरातसह आतिश भोईर, झी मीडिया, कल्याण.
Zee चोवीस तास.